14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे साजरा केला जाणार आहे, पण त्यापूर्वी सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहून सर्वसामान्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. खरं तर या व्हिडिओमधील घटनेचा अनुभव प्रत्येकाला कधी ना कधी आला आहे. मुंबईकरांसाठी हा व्हिडिओ काही नवा नाही. मरीन ड्राईव्ह, वांद्रे असो किंवा वांद्रे बस स्टँड, इथे कायम प्रेमवीरांची रासलीला पाहायला मिळते. लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांना इथे फिरायला घेऊन जाणं देखील कठीण होऊन बसलंय. तसं पाहिलं तर हे प्रत्येक शहरातील समस्या झालेली आहे. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये जंगलात पाहू तिकडे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड दिसत आहेत. अगदी प्रत्येक झाडामागे एका ना एका झाडामागे एक जोडपं प्रेम करताना दिसत आहे. पण याला खरंच प्रेम म्हणायचं की अश्लील चाळे? तर या प्रेमी युगुलांना अशा अवस्थेत पाहून पर्यटकही वैतागलेले आहेत आणि चांगलेच त्यांच्यावरती संतापलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.